मुंबईला हादरवून टाकणाऱ्या अकरा जुलै दोन हजार सहाच्या साखळी बॉम्बस्फोटातील बारा दोषींची मुंबई उच्च न्यायालयाने आज निर्दोष मुक्तता केली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयामुळे राज्य सरकारला दणका बसला आहे. या प्रकरणी सात जणांना जन्मठेप तर पाच जणांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. एकोणीस वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर दोषींची निर्दोष मुक्तता झाली. मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालामुळे खळबळ उडाली असून यावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. एम I एमचे नेते असदुद्दीन ओवेसी यांनी एक्सवर एक पोस्ट करत स्पष्ट शब्दात भाष्य केलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. असदुद्दीन ओवेसी यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे की निष्पाप लोकांना तुरुंगात पाठवले जाते, परंतु अनेक वर्षानंतर ते तुरुंगातून बाहेर येतात तेव्हा त्यांचे जीवन पुन्हा सामान्यपणे सुरू होण्याची शक्यता धूसरच असते. गेल्या सतरा वर्षापासून हे आरोपी तुरुंगातच आहेत. ते एकही दिवस बाहेर पडलेले नाही. त्यांच्या आयुष्यातील बरीच वर्षे तुरुंगातच गेली. अशा प्रकरणांमध्ये जिथे सार्वजनिक आक्रोश असतो तिथे पोलिसांचा दृष्टिकोन नेहमीच प्रथमतः आरोपी हे दोषी असल्याचे गृहीत धरण्याचाच असतो. अशा प्रकरणांमध्ये पोलीस अधिकारी पत्रकार परिषदा घेतात. त्यानंतर ज्या पद्धतीने प्रसार माध्यमांमध्ये अशा प्रकारचे वृत्तांकन करतात त्यावरून एखादी व्यक्ती ही निश्चितच दोषीच वाटू लागते. अशा अनेक दहशतवादी प्रकरणांमध्ये तपास यंत्रणांनी आम्हाला वाईटरित्या निराश केले आहे, असे ओवेसी यांनी म्हटले आहे. दोषी ठरवण्यात आलेल्या बारा जणांपैकी अनेकांनी आपल्या जवळच्या माणसांना गमावले आहे. फैजल आणि मुजम्मिल या दोन सख्या भावांना जन्मठेपेची शिक्षा झाली. ही बातमी ऐकून त्यांच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. दोन हजार तेवीस मध्ये त्यांच्या आईचाही मृत्यू झाला. मोहम्मद माजिदच्या पत्नीचे आपल्या पतीशी शेवटचे संभाषण होऊ शकले नाही. दोन हजार सहा मध्ये महाराष्ट्रात ज्या कोणत्या पक्षाची सत्ता होती त्या आरोपींनी केलेल्या छळाच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करण्यास जबाबदार आहेत, हे लक्षात ठेवावे. अर्थात सायंकाळी सहा आणि रात्री नऊ वाजताच्या तथाकथित राष्ट्रवाद्यांनी या आरोपीबाबत निकाल दिला, असे ओवेसी यांनी म्हटले आहे. ज्या बारा मुस्लिम पुरुषांना अठरा वर्ष अशा गुन्ह्यासाठी तुरुंगात डांबण्यात आले होते जो त्यांनी केला नव्हता, त्यांच्या आयुष्यातली चांगली वर्षे निघून गेली. एकशे ऐंशी कुटुंबे ज्यांनी त्यांचे प्रियजन गमावले, जे अनेक जण जखमी झाले, त्यांच्यासाठी काही केलेले नाही. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या महाराष्ट्र एटीएसच्या अधिकाऱ्यांवर सरकार कारवाई करेल का, असा सवाल देखील ओवेसी यांनी उपस्थित केला आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.